आज आपण भोगी या सणाविषयी थोडी माहिती घेऊ. पारंपरिकरित्या हा सण कसा साजरा केला जातो. उद्या दिनांक चौदा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी रविवारी पौष शुक्ल पक्ष चार ह्या दिवशी भोगी हा सण आहे. ह्या दिवशी देवाची पूजा करून भोगीची भाजी म्हणजेच मिश्र भाजी, ज्वारीची अथवा बाजरीची तीळ लावून भाकरी बनवण्याची प्रथा आहे. भोगी मकर संक्रांतीच्या आदल्या दिवसाला भोगी असे म्हणतात. भोगी हा आनंदाचा व उपभोगाचा सण म्हणून मानला जातो. या दिवशी सकाळी आपले घर तसंच घरासभोवतालचा परिसर स्वच्छ केला जातो. दरवाजासमोर रांगोळी काढतात. घरातील सर्वजण अभ्यंगस्नान करून नवीन कपडे परिधान करतात. महिला घरातील आपले अलंकार किंवा नवीन अलंकार धारण करतात. सासरच्या मुली भोगीचा आनंदोत्सव साजरा करण्यासाठी या दिवशी माहेरी येतात. कुटुंबातील सर्वजण एकत्र येऊन भोगीचा आनंदोत्सव साजरा करतात. दुपारी जेवणाचा बेतही खास भोगीचा असतो. तीळ लावलेल्या भाकऱ्या, लोणी, पापड, वांग्याचे भरीत, चटणी आणि खमंग खिचडी असा लज्जतदार खास बेत असतो. प्रथम या पदार्थाचा देवाला नैवेद्य दाखवून सर्वजण एकत्र जेवायला बसतात. अशा पद्धतीनं पारंपरिकरित्या भोगीचा सण साजरा केला जातो. पुन्हा भेटू नवीन माहितीसह. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.